सांगली साखर कारखान्याच्या कामगार व शेतकऱ्यांचे पैसे त्वरित द्यावेत या मागणीसाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 7 दिवसांचं लाक्षणिक उपोषण सुरू आहे. सांगली साखर कारखान्याच्या कामगार आणि शेतकऱ्यांचे पैसे त्वरित द्यावेत या मागणीसाठी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली 7 दिवसांचं लाक्षणिक उपोषण सुरू केलं आहे. सन 2005 सालापासून 2016 निवृत्त कर्मचाऱ्यांचे पगार, निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी, शेतकऱ्यांची थकीत ऊस बिलं अद्यापही न मिळाल्यानं शेतकरी संघटनेनं वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात आजपासून 7 दिवस शेतकरी संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण सुरू केलं आहे. आजपर्यंत साखर कारखान्यानं 450 कोटी रुपयांचं देणं लागत असून तरी याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी शेतकरी संघटनेनं केली असून यासाठी लाक्षणिक उपोषण सुरू केलं आहे.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
सांगली येथील वसंतदादा शेतकरी साखर कारखान्याच्या आजी माजी चेअरमन व संचालक मंडळाच्या भ्रष्ट कारभारामुळं गेल्या 20 वर्षापासून शेतकरी, कामगार, ऊस उत्पादक सभासद व सर्व संबंधित घटक ह्यांना अतोनात हाल सहन करावे लागत आहेत. 2013-14, 14-15 व 15-16 ह्या वर्षातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची ऊसाची बिलं मिळालेली नाही आहेत व शेतकऱ्यांची 1991पासून घेतलेल्या जवळजवळ 90,000 कोटीच्या ठेवी परत मिळालेल्या नाही आहेत. आता हे आणि कारखाना जवळजवळ 400 ते 500 कोटी रुपये कर्जात आहे, तर याच्या हातून हे काही सांभाळणं शक्य नाही. तर आमची अशी मागणी आहे की कारखान्यावर प्रशासक नेमावा, कारखान्यांचे जे आजी माजी चेअरमन, संचालक मंडळ आहेत ह्यांची चौकशी करावी व शेतकरी व कामगारांना न्याय मिळावा.